Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
5 हजारांची लाच घेताना कंत्राटी वायरमनला रंगेहात अटक, जळगाव एसीबीची कारवाई. वीज मीटरमध्ये फेरफार केल्याचा बहाणा करत वीज चोरीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि मीटर टेस्टिंगचा रिपोर्ट ओके देण्यासाठी 5,000 रुपयांची लाच घेताना महावितरणमधील भूषण शालिग्राम चौधरी, वय 37, राहणार जळगाव, कंत्राटी वायरमॅन, नेमणूक प्रभात कॉलनी कक्ष, या कंत्राटी वायरमनला जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. जळगाव येथील 46 वर्षीय तक्रारदारांच्या घराचं वीज मीटर पूर्वीच्या मालकाच्या नावावर होतं. महावितरणकडून वीज मीटर बदलण्याचं काम सुरू असताना 3 दिवसांपूर्वी वायरमन भूषण चौधरी तक्रारदारांच्या घरी आले होते. त्यावेळी भूषण चौधरीने तक्रारदारांना सांगितलं की त्यांच्या वीज मीटरचं सील तुटलंय, त्यांनी त्यात छेडछाड केल्यामुळे त्यांच्यावर आर्थिक दंड होऊन वीज चोरीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. हा गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि वीज मीटर टेस्टिंगचा रिपोर्ट ओके देण्यासाठी भूषण चौधरीनं तक्रारदाराकडे 15,000 रुपयांची मागणी केली होती. ती 10 जून 2025 रोजी या संदर्भात एसीबीकडे तक्रार प्राप्त झाली. तक्रारीची पडताळणी केली असता आरोपीनं पंचासमक्ष 5,000 रुपयांची लाच मागितली आणि ती स्वीकारण्याची तयारी दर्शवली. त्यानुसार एसीबीने सापळा कारवाईचं आयोजन केलं. आज दिनांक 10 जून 2025 रोजी भूषण चौधरी याने पंचासमक्ष तक्रारदाराकडून 5,000 रुपयांची लाच स्वीकारली. त्यावेळी एसीबीने त्याला रंगेहात पकडलं. जळगाव येथील रामानंदनगर पोलीस ठाण्यात भूषण शालिग्राम चौधरी, वय 37, राहणार जळगाव, कंत्राटी वायरमॅन, नेमणूक प्रभात कॉलनी कक्ष, याच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर, तपास अधिकारी निरीक्षक स्मिता नवघरे, पथक सहाय्यक फौजदार सुरेश पाटील, चालक police head constable Sunil Wankhede, police constable Amol Suryavanshi यांनी केले. आरंभ पर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.